मी डॉक्टर प्रभाकर साळवे, निसर्गोपचार तज्ञ तथा वनौषधी संशोधक. या ठिकाणी चौका या गावामध्ये आज मधमाशी पालनाचं प्रशिक्षण ठेवलेलं आहे आणि गेले पंधरा वर्षापासून आम्ही मधमाशी वाचवण्यासाठी मी स्वतः मधमाशी पालक म्हणून काम करत आहे. आणि या गावामध्ये आदिवा आदिवासी विकास प्रकल्प माध्यमातून महिलांसाठी प्रशिक्षण ठेवण्यात आलं आहे. आणि मधमाशी वाचवणे किती गरजेचं आहे हे केवळ तीस लोकांमध्ये प्रशिक्षण न देता पूर्ण भारतामध्ये जनजागृती कशी होईल हे एकंदरीत कार्य आम्ही बरेच दिवसापासून करतो आहे. कारण मधमाशी जर संपली तर हे जग संपणार आहे चार वर्षानंतर, असं अल्बर्ट आईन्स्टाईन या शास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे. त्यासाठी आपल्याला प्रत्येक गावातील घरातील नागरिकांना, मुलांना मधमाशी वाचवण्यासाठी काम करतो काम करावं लागणार आहे. कारण की आपल्याला फक्त एवढं माहिती आहे, मधमाशी फक्त आपल्याला मधच देते, परंतु मधमाशीचा महत्त्वाचा जर भाग असेल तर परागीकरण, जो आपण अन्नाचा तिसरा घास खातो हा मधमाशीमुळे खातो खरं म्हटलं तर. आणि मधमाशी पालन केल्यानंतर खरं तर हा जगातील सर्वात मोठा व्यवसाय आहे. तिसरा उद्योग म्हणून मधमाशी पालनाकडे बघितलं जातं.
सर्व शेतकऱ्यांना काय सांगशील?
सर्व शेतकऱ्यांना म्हणजे आव्हान तर नाही करत आहे मी, कारण हे आपलं कर्तव्य आहे शेतकऱ्यांचं की ज्या टायमाला पूर्वी शेती केल्या जायची तर शेतामध्ये आजूबाजूला एक कडधान्य म्हणजे शेताच्या किंवा धान्याच्या कडेला जे धान्य पेरलं जातं त्याला कडधान्य म्हणतो. तर मी सर्व शेतकऱ्यांना एक आव्हान करणार आहे, कारण की आज रोजी ज्या शेतकऱ्यांनी कांदा पेरलेला आहे, टरबूज पेरलेला आहे, सूर्यफूल पेरलेला आहे, ते सर्व शेतकरी आम्हाला फोन करतात की सर आम्हाला मधमाशींच्या पेट्या पाहिजे. पण मला असं वाटतं की आपण मधमाशांच्या पेट्या ठेवल्यापेक्षा जर आपल्या आजूबाजूला मोहरी जरी लावली तर मधमाशी त्या मोहरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी येईल आणि तुमच्या पिकाचं परी परागीकरणसुद्धा चांगल्या प्रकारात होईल. तर मला असं वाटतं प्रत्येक शेतकऱ्यांनी जे जे कडधान्य असेल, जे मधमाशीसाठी पूरक फुला फुलं येतात ते जे पिकं असेल, जसं बाजरी असेल, बाजरीपासून सुद्धा चांगला मकरंद मधमाशीला मिळतो, मोहरीपासून चांगला मकरंद मधमाशीला, सगळ्यात जास्त मध जर आपल्या देशामध्ये तयार होत असेल तर ते मस्टर्ड आणि म्हणजे मोहरीचा आणि आहे. आणि मोहरीचा मध हा स्पेसिफिक हा राजस्थानच्या जंगलामध्ये मिळतो. तिकडचे शेतकरी मोहरीची शेती चांगली करतात, तर सर्व मधपाळे हिवाळा संपल्यानंतर थोडे राजस्थानमध्ये असतात. तर मी शेतकऱ्यांना विनंती आणि आव्हान या दोघी गोष्टी या माध्यमातून करतो की आपण शेतामध्ये असं पीक पेरावं की ज्यातून मधमाशी आपल्या शेतामध्ये आली पाहिजे.
आज महिला दिवस आहे, आज तुम्ही महिलाला काय सांगशाल शेतकरी?
शेतकरी महिलांना इतकंच मला सांगायचं, पहिले तर मी त्यांना शुभेच्छा दिलेल्याच आहे, आज पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि आज महिला जागतिक दिनानिमित्त एक महिलेचं व्यवस्थापन कसं असतं म्हणजे जी राणी माशी, प्रत्येक घर हे पुरुषामुळे चालतात, फक्त मधमाशीचंच घर आहे की ते राणी माशीमुळे चालतात. त्यांना मी शुभेच्छा देतो.
ओके, धन्यवाद.